आज आपण काशीराम दादाच्या या प्रचार निमित्त आपण सर्व इथे आलात, सगळं आपला टाइम व्यतीत करून इथे आलेले आहे. त्या सर्व लोकांच्या मनापासून पहिल्यांदा आभार मानतो. या तालुक्याचे चौथ्यांदा आमदार काशीरामजी साठी आपण इथे सर्व गोळा झालेलो. मी एक कहाणी सांगतो, जे 90 पासून सुरुवात झाली. 85ला मी या शहराच्या नगराध्यक्ष आपण केलं. त्यानंतर 90ला मला आमदार आपण केलं आणि त्या दिवसापासून शिरपूर तालुक्याच्या जे माजी सर्व आमदार होऊन गेले त्यांचे विचार जाणून पहिल्यांदा गदमाळी झाले, त्यांनी त्या हिशोबाने त्यावेळी करवंद धरण बनवलं. व्यंकटराव अण्णा आले, त्यांनी वेगवेगळी शैक्षणिक संस्था बनवली आणि या तालुक्याच्या शिक्षणामध्ये मोठं काम या अण्णासाहेबांनी केलं. त्यानंतर शिवाजीराव दादा या तालुक्याचे आमदार झाले, शुगर फॅक्टरी आणली आणि धरण आणलं. त्यानंतर आपल्याकडे प्रल्हादरावजी तात्या या शहराचे पूर्वी नगराध्यक्ष होते आणि आमदार झाले. त्यांनी तालुक्याच्या विकासामध्ये भरघोस काम केलं. त्यानंतर आपले इंद्रसिंग भाऊसाहेब आले आणि इंद्रसिंग भाऊसाहेबनी या तालुक्याच्या डेअरीचं निर्माण केलं आणि त्यांच्या हिशोबाने तालुक्याच्या विकासाची जितकी काम करायला पाहिजे ते करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर संभाजी नाना आले. नानांनी बी आपला जीवनामध्ये जे काही काम करायचे असेल तालुक्याच्या विकासामध्ये त्यांनी त्यांच्या हिशोबाने काम केलं. आणि त्यानंतर शिरपूर तालुक्याचे लोकांनी मला आमदार म्हणून निवडून दिलं. काही काही गोष्टीमध्ये आपण पिछडे होतो आणि त्याच्यामध्ये काही बदल करायला पाहिजे, त्यासाठी पहिली मी सुरुवात केली.
आता आपल्या इथे बसलेल्या लोकांना माहीत नसेल, काही लोकांनी ते गाव बी पाहिले नसेल. मी सकाळी 6 वाजायला हेगाव म्हणून आपल्या तालुक्याला लास्ट गाव जे आहे तिथे मी सकाळी पोहोचून जायचो आणि तिथून धीरे धीरे सगळं पाहत पाहत जे जे समस्या आहे ते समस्या पाहत पाहत मी रात्री 9-10 वाजायला घरी यायचो. तसंच सकाळी उठून मालकातलला जायचो आणि तिथून मी पाहत पाहत रात्री 9-10 वाजायला यायचो. इथे तोंद्याला जायचो, इथे तराडीला जायचो. हे सगळे गाव पाहून या तालुक्याला काय गरज आहे ते विचार करून त्या जमान्यामध्ये फक्त 38 किलोमीटर स्टेट हायवे आणि नॅशनल हायवे सोडून रोड होते. पहिले पंचवर्षीमध्ये या तालुक्यामध्ये 900 किलोमीटर रोड मी मंजूर करून आणले आणि त्याच्या कामची सुरुवात केली. तुम्हाला पटणार नाही, कितीतरी गाव असे होते आदिवासी भागामध्ये की जर पाऊस पडला तर तिथे पूल नसायचे, शिरपूर आणि ते हिंदुस्थान पाकिस्तान होऊन जायचे. त्यावेळी मी 350 पूल मंजूर करून आणले. त्या जमान्यामध्ये 2 करोड 4 करोड हे फार मोठी रक्कम होती. 300 वस्तीचं गाव असेल, 300 वोटचं गाव असेल, त्या जमान्यामध्ये 2 करोड रुपये मंजूर करून आणले. आणि असे कितीतरी गाव जे 20-20 30-30 किलोमीटर फिरून यावं लागत होतं, तर आज ते सर्व गाव, तालुक्याचं कुठलाही गाव असेल, एखाद गाव सोडून ते फॉरेस्ट ऍक्ट खाली काही अडचणी आहे, फक्त 30 मिनिटामध्ये शिरपूर शहरामध्ये येऊ शकतं अशी व्यवस्था मी हे 10-12 वर्षामध्ये निवडून आल्यानंतर केली. त्यानंतर 85ला आपल्या गावामध्ये शाळा होती, मी बी शिरपूर एज्युकेशन सोसायटीचा निर्माण केलं. तुम्हाला पटणार नाही, त्यावेळी 20 विद्यार्थी होते.
85 नंतर आज शिरपूर शहरामध्ये 72,000ची वस्ती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये असं एक सिटी नाही की जिथे 72,000ची वस्ती आहे आणि 42,000 मुलं इथे शिकतायत. हा एकमेव रेकॉर्ड आहे पूर्ण महाराष्ट्रात.